नायगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेचे आशीर्वाद हीच माझी ताकद असून धनशक्तीच्या बळावर राजकारण करणाऱ्यांना जनता कंटाळली आहे. मी तुमच्या सेवेसाठी कटिबद्ध राहील, असं प्रतिपादन नायगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजप नेते शिवराज पाटील होटाळकर यांनी धर्माबाद येथील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त धर्माबाद शहरात आयोजित आरोग्य शिबिर कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीण पाटील चिखलीकर होते, तर उद्घाटक म्हणून माजी सभापती रामचंद्र पाटील बनाळीकर होते. व्यासपीठावर श्रावण पाटील भिलवंडे, बालाजी बचेवार, नारायण पाटील पवार, संजय शेळगावकर, विश्वासभर स्वामी यांच्यासह विविध मान्यवर व डॉक्टर उपस्थित होते. शिवराज पाटील यांच्या वतीनं हे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यास भरभरून प्रतिसाद मिळालाय. जागांवर नागरिकांची आरोग्य तपासणी करून गोळ्या, औषधी देण्यात आली. ज्या कुणाला गंभीर आजार असल्यास त्यांनी आमच्याशी संपर्क साधा, आम्ही पुढील उपचाराची व्यवस्था करू, असं शिवराज पाटील म्हणाले. मी मतदारसंघात मागील एक महिन्यांपासून जन आशीर्वाद यात्रा सुरू केली आहे. त्यास जनता भरभरून शुभेच्छा व आशीर्वाद देत आहे. माझ्या या संपर्क अभियानास भरभरून प्रतिसाद मिळत असल्यानं धनशक्तीच्या जोरावर ते राजकारण करत होते, त्यांना धक्का बसलाय. मी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. पक्षाचे पाठबळ आणि आपले आशीर्वाद पाठीशी आहे. सर्वसामान्यांची सेवा हेच माझे उद्देश आहे, असंही शिवराज पाटील होटाळकर म्हणाले. कार्यक्रमात यशस्वीतेसाठी सर्वांनी परिश्रम घेतले. या शिबिरात शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांनी आरोग्य तपासणी करून घेतली आहे. Garja Maharashtra 24 news करिता लालाजी इमणेलू, धर्माबाद, नांदेड.
जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी सर्व रोगनिदान शिबिर या ठिकाणी आयोजित केले. या शिबिरासाठी नांदेड जिल्ह्यातून सर्व नामांकित डॉक्टर्स, जवळपास 27 डॉक्टर्स या ठिकाणी आले होते आणि विविध आजारावर त्यांचा आज या ठिकाणी त्यांनी पेशंट तपासले. त्यामध्ये जवळपास 450 पेशंट्स ह्या महिला होत्या आणि 650 पेशंटवर त्या ठिकाणी पुरुष होत्या. असे एकूण 1100च्या वर त्या ठिकाणी पेशंटची तपासणी त्या ठिकाणी झाली. त्या सगळ्यांनाच औषध गोळ्या त्यांना 5 ते 10 दिवसाच्या जेवढ्या डॉक्टरांनी दिल्या होत्या, त्या सगळ्या औषध गोळ्या देण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ज्यांचे दीर्घ आजार असतील किंवा कोणाचे आता काचबिंदूचे त्या ठिकाणी काही आजार निघालेत, काही लोकांचे काही ऑपरेशन निघालेत, काही लोकांचे MRI काढायचे आहेत, अशा लोकांच्या यादी आम्ही वेगळ्या काढल्या. त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही वेगळी व्यवस्था करून त्यांना ती सुविधा देण्याचा आमचा मानस आहे. धर्माबाद तालुक्यामध्ये हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला आहे. निश्चित बाकीच्या दोन तालुक्यामध्ये सुद्धा हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवायच्या दृष्टिकोनातून आताच आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची चर्चा झाली. सगळ्या काही कार्यकर्त्यांची, सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा अशी होती की आपण इतरही तालुक्यात, कारण इथला प्रतिसाद भेटल्यावर, कारण आम्हाला असं वाटलं नाही की एवढे पेशंट्स आज त्या ठिकाणी येतील, पण इथल्या पेशंटची प्रतिसाद बघून आणि आज इथला सगळं हे माहोल बघून आम्हाला असं वाटतं की इतरही तालुक्यामध्ये ठेवलं पाहिजे. त्याच्यावर आमचा विचार चालू आहे.
या ठिकाणी रुग्णाकडनं त्यांना भेटत आहे. नांदेड जिल्ह्यामधले नामवंत डॉक्टर या ठिकाणी या कॅम्पसाठी इथे उपस्थित झालेले आहेत. मंचावरील सर्व प्रमुख मंडळी या तालुक्यातील या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. मी सुद्धा माझ्या कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी शिवराज पाटील होटाळकर यांना हा उपक्रम ठेवल्याबद्दल शुभेच्छा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.